कारगिल युद्धामध्ये दुश्मनांशी लढत असताना आपल्या प्राणाची आहुती देऊन शहीद झालेले कृष्णाजी समरीत यांना पुलगाव स्थित त्यांच्या निवासस्थानी गांधीनगर येथे श्रद्धांजली दिली. कारगिल भारत पाकिस्तान युद्धामध्ये अनेक भारतीय जवान शहीद झाले. त्यामधून एक कृष्णा समरीत या युद्धामध्ये सहभागी होते आणि तीस जुलैला वीरगती प्राप्त झाली. भारत मातेच्या या सपुताला श्रद्धांजलीसाठी त्यांच्या निवासस्थानी शेकडो लोक उपस्थित होते. दीपप्रज्वलन आणि हार पुष्पमाला फोटोला अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर गांधीनगर येथे शहीद कृष्णा समरीत या मार्गाच्या बोर्डला माल्यार्पण करून अमर रहे अमर रहे कृष्णाजी समरीत अमर रहे अशा घोषणा करण्यात आल्या. त्यावेळी शहीद कृष्णा समरीत यांच्या पत्नी सविता समरीत, कुणाल समरीत, प्रज्वल समरीत, पुलगाव पोलीस स्टेशन ठाणेदार Shailesh Shedke, P S I Sandeep Singh Chauhan, P S I Pallavi Kadamkar, Sanjay Patle, Vicky Aneraj, Udaybhan Sapate, Vasant Anturkar, Ravi Kesharwani, Vaman Dehankar, Jayant Bondre, Chandrakant Pawar, Sharad Pande, Dattatray Rudrakar, Pradeep Mahalle, Ashish Chopkar, Vinod Dahake, Shivdas Nikhade, Babita Kesarwani, Hema Kamble, Sonu Aturkar, Shobha Chopkar, Sumitra Aturkar, Mamata Nikam आदींसह शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.